त्यांनी मार्कटवाडीमध्ये का नाही बॅलेटमध्ये वोटिंग होऊ दिलं? असे भरपूर सारे गावं आहेत जे आमच्याकडे पण आलेले आहेत, आपल्या मतदारसंघातले, आपल्या अमरावती जिल्ह्यातले आहेत. त्यांनी म्हटलं की आपल्याकडे पण मार्कटवाडीसारखं आपण घेऊया ना, मग नेमकं काय झालं ते कळेल. तर यांना भीती नव्हती, यांनी जर चोरी केलेली नाही आहे तर मार्कटवाडीमध्ये त्यांनी वोटिंग होऊ द्यायला पाहिजे होतं, का नाही होऊ दिलं? आणि राहुलजी या देशाचं सुरक्षिततेसाठी, या लोकशाहीच्या सुरक्षिततेसाठी रस्त्यावर उतरतील तर आम्ही सगळेजण त्यांच्यासोबत आहोत.
आदरणीय फुलझेले साहेब, एस फुलझेले साहेब, कृपया या विचार मंचावरती स्थानापन्न होतील. सोबतच सुधाकरजी तलवारे,
आता काय काय जुमले होते हे नंतर लोकांना कळेल आणि किती जुमलेबाजी करून यांनी निवडणुका जिंकलेल्या आहेत हेही लोकांना कळेल. खरं लाडक्या बहिणींना सक्षम केलं पाहिजे.
सुखदेवरावजी इंगोले या भारतीय बौद्ध महासभा बसा स्थानापन्न.
21 2100 रुपये असं त्यांनी जर म्हटलेलं आहे तर ते उद्यापासून सुरू व्हायला पाहिजे.